स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव असा की संकटात सापडलेल्या जीवाला ते स्वतःहून तारतात किंवा सावरतात. एका सामान्य तरुणाच्या आयुष्यात अचानक आलेल्या संकटाला स्वामी समर्थांनी कसा साक्षात उगम दिला, त्याची ही खरी अनुभवकथा, मन हेलावणारी, श्रद्धा जागवणारी कथा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोलापूर जिल्ह्यातील एका खेडेगावात ज्ञानेश नावाचा एक तरुण राहत होता. त्याचं बालपण फार साधंसुधं गेलं होतं, पण एका वळणावर त्याचं आयुष्य बदलून गेलं. वडिलांचा अचानक मृत्यू आणि आईचा मानसिक ताण यामुळे ज्ञानेशला लहान वयातच जबाबदाऱ्या उचलाव्या लागल्या. ज्ञानेश शहरात येऊन एका दुकानात नोकरी करत होता. दरमहा थोडेसे पैसे आईला पाठवत असे, पण त्याच्या मनात एक सल कायम होती. ती म्हणजे त्याच्या वडिलांनी लहानपणी एकदा स्वामी समर्थांबद्दल खूप सांगितले होते. स्वामी कुठेही असोत, पण भक्ताच्या हाकेला कधीच मागं फिरवत नाहीत. हे वाक्य त्याच्या आठवणीत खोलवर रुतलेलं होतं. एका दिवशी दुकानातून घरी जाताना ज्ञानेशला एक विचित्र अनुभव आला. एका वळणावर अचानक त्याची दुचाकी बंद पडली. रस्त्यावर कोणीच नव्हतं. मोबाईलचं नेटवर्क नव्हतं. झाडाझुडपांनी वेढलेली ती जागा भयान वाटत होती. त्या क्षणी त्याला आठवलं स्वामी समर्थांचा फोटो, जो त्याने कायम आपल्यासोबत ठेवलेला होता. स्वामी, फक्त वाट दाखवा, असं म्हणून त्याने डोळे मिटले. डोळे उघडल्यावर अंधारात एक वृद्ध माणूस हातात काठी घेऊन उभा होता. बाळा, वाट हरवलास वाटतं, ये मी घेऊन जातो गावापर्यंत. ज्ञानेश अजूनही गोंधळलेला होता. तो वृद्ध जणू काही ओळखीचा वाटत होता, पण आठवत नव्हता. त्या वृद्धाने त्याला गावाजवळच्या रस्त्यावर आणून सोडलं. दुचाकी आपोआप सुरू झाली. तो धन्यवाद म्हणणार इतक्यात तो वृद्ध नाहीसा झाला. घरी गेल्यावर आई म्हणाली, बाळा, आज तुझी जन्मकुंडली पाहताना एक गोष्ट कळाली. तुला मृत्यूयोग होता आजच्याच दिवशी, पण कुणीतरी तुला वाचवलं. ज्ञानेशच्या अंगावर काटा आला. तो क्षण त्याच्या लक्षात आला. त्याने एका ज्योतिषाला विचारलं. त्यांनी सांगितलं, तुला कोणीतरी सद्गुरू स्वरूपातील व्यक्तीने वाचवले, तुझा योग टळला आहे. काही महिन्यांनी ज्ञानेश आणि त्याची आई अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी गेले. समाधीसमोर बसताना त्यांच्या डोळ्यापुढे तो वृद्ध पुन्हा उभा राहिला. अगदी तोच चेहरा, तीच काठी, तीच नजर. तो हादरला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामी तुम्हीच होता का ते? त्या क्षणी समाधीच्या बाजूला बसलेले एक साधू म्हणाले, स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी कधीही उभे असतात. कुणाला ते थेट दर्शन देतात, तर कुणाला एखाद्या वृद्धाच्या रूपात. ज्ञानेशने साक्षात अनुभवलं, स्वामी कुठेही असले तरी भक्तांचं रक्षण ते नक्की करतात. त्या दिवसानंतर ज्ञानेशच्या आयुष्यात अनेक चांगले बदल होऊ लागले. नोकरीत बढती मिळाली, आईचं आरोग्य सुधारलं आणि त्याला वाटू लागलं हे सर्व फक्त स्वामींच्या कृपेमुळे शक्य झाले. त्याने अक्कलकोटच्या रस्त्यावर एक लहानसं अन्नछत्र सुरू केलं, कारण त्याला आठवत होतं, जेव्हा स्वामी आले होते तेव्हा ते भुकेले नव्हते, पण त्याला जीवनाचं खरं अन्न दिलं होतं, विश्वासाचं अन्न. शेवटचा संदेश, स्वामी कुठेही असोत, त्यांच्या भक्ताच्या आवाजाला ते ओ देतातच. आणि भक्त जर खऱ्या मनाने हाक मारत असेल तर देव रूप बदलून का होईना भेटायला येतोच. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमची जर स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.